पुण्यात गेल्या शनिवारी रात्री एक भीषण अपघात झाला. या अपघातात पोर्शे या आलिशान कारने दुचाकीला जोरदार धडक दिली. या घटनेत दोन जणांचा मृत्यू झाला आहे. एक अल्पवयीन मुलगा ही गाडी चालवत होता. आता या प्रकरणी पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. पुणे पोलिसांनी आरोपीचे वडील बिल्डर विशाल अग्रवाल याला अटक केली आहे. विशाल अग्रवालचे वडील सुरेंद्र कुमार अग्रवाल यांचे छोटा राजनशी संबंध असल्याची माहिती आता मिळत आहे. यापूर्वी देखील खुनाच्या प्रकरणात पोलिसांवरती दबाव आणण्याचे समोर आले आहे. याच प्रकरणात कोझी आणि ब्लॅक बारचे परवाने रद्द करण्यात आले आहेत. पण मंत्री सुभाष देसाई यांनी ही माहिती दिली. पुण्यातील हा अपघात पुण्यात नाही तर देशात चर्चेला जात आहे. विशाल अग्रवालच्या वडिलांचे आता छोट्या राजनशीही संबंध समोर आल्याने या प्रकरणामध्ये आणखीनच माहिती समोर येत आहे. संपत्तीच्या वादातून अपघात घडलेल्याचे आजोबा यांनी छोटा राजनची मदत घेतली होती. या प्रकरणी अजय भोसले नावाच्या व्यक्तीच्या हत्येच्या प्रयत्नामध्ये सुरेंद्र कुमार अग्रवाल यांच्या विरोधात बंड गार्डन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असल्याचं समोर आलं आहे. त्यानंतर पोलिसांवरती दबाव निर्माण करण्यात आल्याची देखील चर्चा आहे. या प्रकरणात आरोपपत्र दाखल होईपर्यंत विशाल अग्रवाल वडिलांना अटक झाली नव्हती. मोक्का लागणं अपेक्षित असताना देखील I P C कलम लावून गुन्हा दाखल करण्यात आला होता, अशी माहिती एबीपी माझाने दिली आहे. दोन हजार सात ते आठ मधील हे प्रकरण आहे. मुंबई सत्र न्यायालयाला छोटा राजनशी संबंध सर्व प्रकरण सी बी आयकडे हस्तक्षेप करण्यात आली होती. यामधील एका प्रकरणात सुरेंद्र अग्रवालचे देखील नाव होते. पण नेमक्या आरोपीच्या वडिलांवरती काय आरोप आहेत? तर अपघाताच्या वेळी पोर्श कार ताशी दोनशे किलोमीटर वेगाने जात होती. आरोपी अल्पवयीन चालकाचे वडील विशाल ब्रह्मा रियालिटी नावाने कंपनी चालवतात. आरोपी अल्पवयीन मुलाची नुकतीच बारावीची परीक्षा झाली होती, त्यामुळे तो पार्टी करून परतत होता. या अपघातानंतर तिथे उपस्थित लोकांनी आरोपीला बेदम मारहाणी केली. आरोपीच्या वडिलांवर आपल्या अल्पवयीन मुलाला पोर्शे चालवण्याची परवानगी दिल्याचा आरोप आहे. त्यांनी आपल्या मुलाला ड्रायव्हिंग लायसन्सशिवाय गाडी चालवायला दिली हा निष्काळजीपणा आहे. ज्या पबमध्ये अल्पवयीन मुलाला दारू दिली जात होती त्या पबवरतीही पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. वडील आणि पबवरतीही अनेक कलमांखाली गुन्हा दाखल झाल्याचे समोर येत आहे. पण आता प्रश्न निर्माण होत होतोय, अग्रवाल कुटुंबांवरती पुणे पोलिसांचा वरदहस्त आहे का याबद्दल? कारण का सुरेंद्र कुमार अग्रवाल जे की विशाल अग्रवाल यांचे वडील आहेत, त्यांचं जुनं प्रकरण पुढं आल्यानंतर त्यामुळे पुन्हा एकदा पुणे पोलीस हे संशयाच्या भोवऱ्यात अडकत आहेत. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.